नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने निरावागज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलच्या मुलुख मैदानी तोफा काल चांगल्याच कडाडल्या. यावेळी अभ्यासू संचालक नितीन शेठ सातव यांनी खोटं बोलून सभासदांच्या टाळ्या पिटण्यापेक्षा खरं बोलून सभासदांच्या मनात घर कसं करता येतं हे दाखवून दिलंय. चला तर तुम्हीच पहा राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलची मुलुख मैदानी तोफ नितीन सेठ सातव यांचा सखोल अभ्यासपूर्ण वास्तववादी संवाद.
2020 साली आपण हा कारखान्याचा गाडा सांभाळण्याची जबाबदारी निळकंठेश्वर पॅनलच्या माध्यमातून दादांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सर्वांवरती दिली. 2020 साली कारखान्याची परिस्थिती काय होती आणि आम्ही आपल्यासमोर काय आव्हानं घेऊन आलो होतो आणि काय आम्ही तुमच्या पुढं योजना मांडल्या होत्या, ह्या सर्व गोष्टींचा उहापोह ह्या निमित्ताने होणं गरजेचं आहे. 2020 साली कारखाना ताब्यात घेत असताना, कारखान्याच्या इलेक्शनला सामोरं जात असताना कारखाना सुस्थितीमध्ये चालवायचा, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे साखरेचं उत्पन्न करायचं, ते उत्पन्न करत असताना चांगल्या प्रकारे साखरेचं मार्केटिंग करायचं, ते मार्केटिंग केल्यानंतर दोन पैसे साखरेच्या माध्यमातून, उत्पन्नाच्या माध्यमातून सभासदांना ऊसाचे कसे जास्तीचे मिळतील याचा प्रयत्न करायचा आणि ते दोन पैसे जास्तीचे मिळाल्यानंतर ते दोन पैसे कुठेही दवाखान्यामध्ये खर्च होऊ नयेत म्हणून एक चांगल्या प्रकारे एक विमा योजना आणायची आणि त्याचबरोबर आपलं शिवनगर विद्याप्रसारक मंडळ असेल ते कसं सुस्थितीत आणायचं, या सर्व गोष्टींचा आम्ही तुमच्या पुढे आढावा घेऊन आणि त्या गोष्टींचं आव्हान घेऊन आम्ही तुमच्या पुढे आलो होतो. तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिले. 2020 साली आम्हाला कारखान्यात पाठवलं. कारखान्यात पाठवल्यानंतर 18, 19, 19, 20ला एक्सपान्शन मॉडर्नायझेशन झालेलं होतं. ते एक्सपान्शन आणि मॉडर्नायझेशनमध्ये बऱ्याचशा त्रुटी होत्या आणि त्याच्यामुळं आपल्याला क्रशिंग जो आहे तो 10 लाखाच्या वरती नेता येत नव्हता. आपण गव्हाणीपासून साखर जिथं बाहेर पडती त्या सिविंग मशीन पर्यंत आपण बऱ्याचशा गोष्टींमध्ये सुधारणा केली. गव्हाण बारकी होती, गव्हाणीनंतर जिथं पाक उकळला जातो तो पाक उकळायच्या भांडी ज्याला म्हणतात ती भांडी बारकी होती, तिथं 4,500ची आपण बॉडी टाकली. त्यानंतर पुढे क्रिस्टलायझर असेल, पॅन असेल, त्याचबरोबर silo, hopper, elevator, sieving machine देखील कमी होत्या. साखर उत्पादित व्हायची तर उत्पादित झाली तर ती सिविंग केली जात नव्हती, ती खाली सांडायची. पाक उकळला तर तो पाक पुरत नव्हता, ते भांडी पुरत नव्हती, पाक व्हायचा. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला सुधारणा करायला लागल्या आणि त्या सुधारणा सगळ्या करत असताना बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण लक्ष घातलं. त्याच्यामध्ये हार्वेस्टरचा एक महत्वाचा विषय होता. आपल्याकडे त्या काळामध्ये जे टिपलर टेबल होतं त्याच्यामध्ये 2000 मेट्रिक टन त्या वर्षामध्ये 19-20ला आपण त्याच्यामधनं क्रशिंग केलं होतं, त्याच्यामध्ये अनलोडिंग केलं होतं आणि गव्हाण त्याच जागेमध्ये मोठी कशी करता येईल.
त्याच गव्हाणीमध्ये आपल्याला क्षमता कशी वाढवता येईल त्या दृष्टिकोनातून आपण एक चांगल्या पद्धतीचा टिपलर टेबलचं डिझाईन केलं. त्या टिपलर टेबलमध्ये आधी अशी परिस्थिती होती की 24 तासामध्ये 1440 मिनिटामध्ये साधारण 96 वाहन, 15 मिनिटाला एक वाहन खाली व्हायचं आणि आपण आपल्याच कारखान्यामध्ये इंजिनिअरिंग करून त्याच्यामध्ये साधारण 2 कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक करून एक चांगल्या पद्धतीचा आधुनिक टिपलर टेबल त्याच्यामध्ये निर्माण केला आणि तो टिपलर टेबल आता साधारण 24 तासामध्ये 4 मिनिटाला एक वाहन खाली करतो आणि त्याची क्षमता आपण जिथं 1000 टनाची होती ती 3000 टनाची केली. असे 2 टिपलर टेबल टाकले. हा या गव्हाणीमध्ये आपण क्षमता वाढवली. पुढे गेल्यानंतर मिलमध्ये काय सुधारणा केल्या, 2000 क्षमतेची, 2000 KW क्षमतेची एक मोटर घेतली, ती मोटर आपल्याकडे बारकी होती. नंतर आपण पुढे बॉइलिंग हाऊसला गेल्यानंतर एक बॉडी घेतली 4500ची. त्यानंतर पुढे मॅन्युफॅक्चरिंगला गेल्यानंतर फॅन वाढवले, क्रिस्टलायझर वाढवले, डस्ट क्रॅचिंग युनिट, एक जी पिठी साखर उडती कारखान्यामध्ये ती साखर कॅच करायची आणि 20 क्विंटल साखर आपण रोज त्या माध्यमातून कॅच करतोय आणि ती परत रिप्रोसेसिंगला टाकतोय. तर अशा प्रकारे बारकावे केल्यानंतर झालं काय की 19-20 आणि 18-19 ला जी आपण 10 लाख क्षमतेने कारखाना सरासरी चालवत होतो प्रतिवर्षी, तो कारखाना आपण 13 लाख क्षमतेने 5 वर्षामध्ये चालवला. त्यांच्या काळामध्ये 7,500च्या क्षमतेचा कारखाना आणि आपल्या काळामध्ये 7,500 क्षमतेचा कारखाना आपण 35% अधिकच्या क्षमतेने चालवला. ज्या सुधारणा केल्या त्यामुळे काय झालं, जी रिकव्हरी त्यांच्या काळामध्ये 10.50 ते जास्तीत जास्त आपल्याला 10.91ची मिळाली, ती आपण 12 पर्यंत नेली. परिणामी 10 लाख क्रशिंग केल्यानंतर 11 लाख पोती त्यांनी जास्तीत जास्त उत्पादित केली होती, ती 11 लाख पोती ठिकाणी आपण 13 लाख ऊस गाळल्यानंतर आपण 15 लाख पोती उत्पादित केली. परिणामी साखरेची प्रत वाढवली. साखरेची प्रत वाढवल्यानंतर आपल्याला जो साखरेचा भाव मिळाला तो तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल. आता आशिषने सांगितलं होतं की तुलना करायची आहे तर सोमेश्वरची करायची. आपल्याकडे इलेक्शन नव्हतं, सोमेश्वरचं इलेक्शन होतं, पण तरी देखील ह्या 3 वर्षामध्ये मागच्या आपला जो भाव राहिलेला आहे तो 3280 त्यांचा भाव राहिलेला आहे, आपला 3382 रुपये भाव राहिलेला आहे. आपला 100 रुपये टनाला भाव जास्ती राहिलेला आहे आणि साखरेला पण भाव आपला 100 रुपये क्विंटलला जास्ती मिळालेला आहे. हे सगळं करत असताना मागच्या संचालक मंडळाने 2950 रुपये आपल्याला सरासरी भाव दिला. आपल्या संचालक मंडळाने 3245 रुपये आणि 80 पैसे सरासरी भाव दिलेला आहे. सरासरी आपण 295 रुपये 80 पैसे टनाला जास्त दिला आहे आणि टोटल 5 वर्षामध्ये आपण 1279 रुपये एकत्रितपणे आपण टनाला जास्त दिलेले. हे सगळं करत असताना एकीकडे उत्पन्न वाढवलं, एकीकडे साखरेचे भाव वाढवले, एकीकडे आपण ऊसाचा दर दिला. हा दर देत असताना आपल्यावरती 2020 साली 120 कोटीचं मध्यममुदतचं कर्ज होतं. होती गफलत अशी की आता जे 400-500 कोटी आजच्या सकाळ पेपरला बापूंची एक चांगली बातमी आलेली आहे, त्यामुळे सविस्तर कर्जाचं तपशील दिलेलं आहे. 120 कोटी रुपयाचं कर्ज जे होतं त्यांच्या काळामध्ये मध्यमुदत, काही कर्ज असतं जे आपण एक्सपान्शन मॉडर्नायझेशनसाठी घेतलं होतं, काही कर्ज जे आहे ते आपण साखरेच्या पोत्यावरती घेतो, काही कर्ज आपण HNT वरती घेतो, असे एकत्रित आपण कर्ज घेत असतो. साखरेच्या पोत्यावरती घेतलेलं कर्ज हे साखरेच्या पोत्यातूनच फिटत असतं, त्यानंतर HNT त्याच्यामधूनच फिटत असते आणि मध्य मुदत आणि दीर्घ मुदत ज्याला टर्म लोन म्हणतो आपण, हे आपल्याला प्रॉफिट मधून आपल्या नफ्यातून फेडायचं असतं. साखरेचं अर्थकारण, साखर धंद्याचं अर्थकारण एकदम साधं आणि सोपं आहे. उत्पन्न, त्याच्यामध्ये साखरेचं उत्पन्न, डिस्लरीचं उत्पन्न, क्रोचनचं उत्पन्न, त्यानंतर बगॅतचं उत्पन्न, त्यानंतर काय आपण किरकोळ खतं विकतो, संजीवनी विकतो, ह्या सर्वांचं उत्पन्न, त्यानंतर त्याच्यातून खर्च कमी करायचे. खर्चामध्ये तुमचे व्याज आहेत, तुमचे पगार आहेत, तुमचे हप्ते आहेत, हे सगळे व्याज आणि खर्च कमी केल्यानंतर राहिलेले पैसे हे आपल्या ऊसाचे. त्यामुळे एकीकडे उत्पन्न कसं वाढेल, साखरेची पोती कशी वाढतील, क्रोजन कसं वाढेल, त्यानंतर आपली डिस्लरी कशी क्षमतेने चालेल, ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं. उत्पन्नाचा खर्च कसा कमी करायचा, साधं उदाहरण द्यायचं झालं तर एक पीपी बॅग आपल्याला समजा 14 रुपयाला पडत असेल तर ती 13.5 रुपयाला कशी आपल्याला घ्यायची, आणि 50 पैशाचा फरक केला तर 15 लाख रुपयाचा फरक पडतो, कारण की 30 लाख पीपी बॅग आपल्याला सीझनला लागतात. मग त्या पीपी बॅग बनवणारं जे रॉ मटेरियल आहे त्याचे आज बाजारपेठ काय आहे, एका किलोला काय रेट आहे, एका पीपी बॅगला 160 ग्रॅमच्या किती मटेरियल लागतं, त्याच्यावर त्याचा उत्पादन खर्च किती व्हायला पाहिजे, ती बनवणाऱ्या कंपनीचा नफा किती व्हायला पाहिजे आणि मग ती बॅग आपल्याला किती पडायला पाहिजे, हे बारकावे केले. नफा वाढवला, आपल्या ऊसाचं पेमेंट वाढलं, 3636 आपण भाव दिला. त्यामुळे अशा प्रकारे आपली एक चांगली वाटचाल राहिली. 120 कोटीचं आपण मध्य मुदत आणि दीर्घ मुदतचं कर्ज होतं, 98 कोटी रुपये फेडलं. आज फक्त त्याच्यातले 22 कोटी रुपये राहिलेले आहेत. भाऊंच्या बापूंच्या काळामध्ये भांडवली गुंतवणूक आपण 102 कोटीची केली. ह्याच्यामध्ये येतं काय भांडवली गुंतवणूकमध्ये? हे टिपलर टेबल येतात, हे पॅनच्या मशीनी टाकल्या, शेड बांधलं, गोडाऊन बांधलं, त्यानंतर ज्या ज्या काही गोष्टी आपण केल्या उत्पादन वाढीसाठी, साखरेची प्रत वाढवण्यासाठी क्रिस्टलायझर टाकला, डस्ट क्रॅचर टाकला, शुगर क्लॅरिफायर टाकला, ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपलं उत्पन्न वाढलं. ह्याच्यामध्ये भांडवली गुंतवणूक 102 कोटी झाली. भाऊंचा दूरदृष्टिकोन, बापूंची चिकाटी, ह्याच्यामुळे 102 कोटी आपण भांडवली खर्च करत असताना ह्याच्यामध्ये फक्त आपण 20 कोटीचं कर्ज घेतलेलं. असं एकूण आता जे आपल्यावरती मध्य मुदत आणि दीर्घ मुदत असे 40 कोटी राहिलेले.
मग एकीकडे आपण उत्पादन खर्च कमी केला, एकीकडे आपण भाव दिला, एकीकडे आपण कर्ज फेडलं, एकीकडे आपण कारखाना सुस्थितीत आणला. हे सगळं करत असताना त्यांच्या काळामध्ये हायेस्ट डिस्लरीचं उत्पन्न त्यांनी 1 कोटी 21 लाखाचं घेतलं होतं. ते आपल्या काळामध्ये 2 कोटी 17 लाखाचं आपण एका वर्षामध्ये घेतलं. मग डबलच्या रेटने डिस्लरी चालवली. एवढं सगळं करत असताना आशिषने आता सांगितलं की पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे काही विषय असतात. 18, 19, 19, 20 ला आपल्यावरती पोल्युशन कंट्रोल बोर्डाची केस झाली होती. दादांनी ह्याच ठिकाणून आपल्याला आव्हान केलं होतं की आपण नदीचं दूषित पाणी थांबवू. ह्याच्यामध्ये 86 साली आपण डिस्लरी चालू केली. 86 सालापासून 2020 सालापर्यंत डिस्लरीचं उत्पादित होणारं जे पाणी आहे, खराब पाणी, हे काळ्यावाड्यामार्फत नदीतच जात होतं. दादांनी आपला शब्द दिला होता की हे पाणी आपण थांबवणार आहे. ह्याच्यामध्ये आपण त्यावेळेस कारखाना 7,500 मेट्रिक टन चालत होता. त्या टनाने कारखाना चालत असताना प्रतिदिनी क्रशिंग होत असताना आपल्याला साधारण 18 लाख लिटर क्षमतेचा ITPचा प्लांट लागणार होता आणि 18 लाख लिटर क्षमतेचा 24 तासामध्ये पाणी शुद्धीकरणाचा प्लांट लागत असताना आपण 20 लाख क्षमतेचा प्लांट टाकला. पण आपलं क्रशिंग वाढलं. क्रशिंग वाढल्यानंतर आपल्याकडे बाहेरचा ऊस यायला लागला. आपण हायेस्ट क्रशिंग 15,27,000चं केलं. पाण्याची जी क्वांटिटी होती बाहेर जाण्याची ती वाढली. 20 लाखाच्या ठिकाणी 27 लाख लिटर पाणी बाहेर जायला लागलं. मग त्याच्यानंतर आपण एक सर्वे केला, त्याच्यामध्ये वस्तीवरचं जे पाणी आहे, जे सांडपाणी आहे, ते पाणी जात होतं. ते पाणी होतं 4 लाखाचं. मग तिथं STP दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण 6 लाखाचा टाकला. 24 तासामध्ये 6 लाख लिटर शुद्धीकरणाचा STP plant टाकला. आणि या सगळा प्लांट टाकल्यानंतर आपण हे आपल्या निदर्शनास आलं की जे पाणी जाते आपल्या कारखान्याचं ते एकाच गटारातनं जाते, ज्याच्यामधून सांडपाणी पण जाते आणि कारखान्याचं पाणी जाते. मग 2 फुटाची HDP ची लाईन कारखान्यातून ETP पर्यंत आता ह्या सीझनला आपण कंप्लीट केली आणि 80% आपल्याला त्याच्यामध्ये यश आलेलं आहे. राहिलेलं 20% दादांनी आता नगरपंचायतीचा आराखडा मंजूर करत असताना 8 कोटी रुपये हे नगरपंचायतीच्या STP प्लांटसाठी मंजूर केलेले आहेत. दादांचा पूर्ण मानस आहे, दादांचा शब्द आहे की हा झिरो लिक्विड डिस्चार्ज आपल्याला नीरा नदीमध्ये करायचा आहे. तो करत असताना दादा नेहमी भविष्यावरती बोलतात. 22 तारखेच्या आपण सभेत जर ऐकलं असेल तर दादा AI वरती बोलले. म्हणून मी कालच्याच भाषणात सांगितलं, मागच्या बॉडीने 44 लाखाचं गाळप केलं, आपल्या बॉडीने 65 लाखाचं गाळप केलं. गाळप कसं वाढवायचं, उत्पादन खर्च कसा कमी करायचा, साखरेचा भाव कसा चांगला आणायचा, ते भाव चांगला मिळाल्यानंतर ऊसाचा भाव कसा द्यायचा, ह्या सगळ्या आणि भविष्य घडवायच्या दृष्टिकोनातून आपल्याकडे दादा आज हे निळकंठेश्वर पॅनलच्या माध्यमातून उमेदवार घेऊन येतात. त्यामुळे येणाऱ्या 22 तारखेला दादा देतील ते उमेदवार, दादा देतील ते धोरण, दादा बांधतील ते तोरण आणि दादा सांगतील त्याप्रमाणे आपल्याला सगळ्यांना निळकंठेश्वर पॅनलला बरोबर सगळ्या मतांनी निवडून द्यायचे. त्यामुळे एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.